श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतये नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुवासिवंदन कंठा टोपी चमाला दंडकमंडलधर कट्यांक रक्षक त्रिगुणरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतारक पाहि माम. जय जय क्षीरसागर विलासा मायाचक्र चालका अविनाशा शेषशयना अनंतवेशा अनामातीता अनंता जो सकळ विश्वासा जनिता समुद्रकन्या ज्याची कांता जो सर्व कारण करता ग्रंथारंभी नमोतया त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार एकदंत फर्शधर अगम्यलीला जयाची तया मंगलासी साष्टांग नमन करुणी मागे वरदान स्वामी चरित्र सारामृतपूर्ण निर्विघ्नपणे हो हे. जिचा वर प्रसाद मिळता मूढ पंडित होती तत्वता सकळ काव्यार्थ येत हाता ती ब्रह्मसुता नमियेला. जो अज्ञानतिमिर नाशक अविद्या कानन छेदक जो सदबुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर्य तेवी असती माता पितर तैसे श्रेष्ठ गुरुवर्य चरणी त्यांच्या नमस्कार वारंवार साष्टांग. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवांचा अवतार लीला विग्रही अत्रिकुमार दत्तात्रय नमियेला. धर्मसंस्थापक कारणे युगायुगी अवतार घेणे नाना विधिवेष्ट नटणे जगतपतींचे कर्तव्य मग घेतसे अवतार प्रत्यक्ष जो का अत्रिकुमार अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामी रूपे. कोठे आणि कोणत्या काळी कोण्या जातीत कोणत्या कुळी कोण वर्ण आश्रम धर्म कुळी कोणासही कळेना ते स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध. चमत्कार दाविले नानाविध भक्त मनोरथ पुरविले त्यांची साष्टांग नमोनी करी प्रार्थना कर जोडोनी आपुला विख्यात महिमाजनी गावयाचे योजिले. करता आणि करविता तुची एके स्वामीनाथा माझी अठाई वार्ता मी पणानसेची. ऐसी ऐकुनी स्तुती संतोषली स्वामी राजमूर्ती कवी लागी अभिदेती वरदहस्ते करुणी. आता नमो साधुवृंद ज्यांची नाही भेदाभेद ते स्वात्मक सुख आनंदमय सदोदित राहती. व्यास वाल्मिक महाज्ञानी बहुत ग्रंथ रचिले ज्यांनी वारंवार तयांच्या चरणी नमन माझे साष्टांग. कवी कुल मुकुटावंतस नमिले कवी कालिदास ज्यांची नाट्यरचना विशेष प्रिय जगी झाली. श्रीधरानी वामन ज्यांची ग्रंथरचना पाहून ज्ञातीही डोलविती मान तयांचे चरण नमियेले. ईश्वरचरणी जडले चित्त ऐसे तुकारामादिक भक्त ग्रंथारंभी तया नमित वरप्रसाद कारणे. अहो तुम्ही संतजनी मज दिनावरी कृपा करुणी आपण हृदयस्थ राहुनी ग्रंथरचना करवावी. आता करू नमन जे का श्रुते विचक्षण महाज्ञानी आणि विद्वान श्रवणी सादर बैसले. परिही अमृत जाणोनी आदर धरावा जी श्रवणी, असे माझी असंस्कृतवाणी तियेकडे न पहावे. स्वामींच्या लीला बहुत असती प्रसिद्ध लोकात, त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल समुद्रसा. त्या महोदधीतुनी पाही अमोल मुक्ता फळे घेतली काही, द्यावया मानसुज्ञाही अनुमान काही न करावा. इति श्री स्वामी चरित्र सारामृतम नाना प्राकृत कथा समंत आदरे भक्त परिसोत प्रथमोऽध्याय गोडः. इति श्री स्वामी चरित्र सारामृते मंगलाचरणम नाम प्रथमोऽध्याय गोडः. श्री शंकरार्पणमस्तु. श्री श्रीपाद श्रीवल्लभार्पणमस्तु. अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. कामना धरुणी जे भजती होय त्यांची मनोरथपूर्ती, तैसेच निष्काम भक्तांप्रती कैवल्य प्राप्ती होतसे. अक्कलकोटा माझारी राचप्पा मोदी याच्या घरी बैसले समर्थांची स्वारी भक्तमंडळी वेष्टीत. साहेब कोणी कलकत्त्याचा हेतुधरुणी दर्शनाचा पातला त्याचा दिवशी साचा आदरतयाचा केला की. त्याजसवे एक पारसी आला होता दर्शनासी, ते येण्यापूर्वी मंडळींसी महाराजांनी सुचविले. तीन खुर्च्या आणुनी बाहेरी मांडा म्हणती एकहारी, दोघासी बैसवनी दोहोवरी तिसेवरी बैसले आपण. पाहुनी समर्थांचे तेज उभयतांसी वाटले चोज, साहेबांनी प्रश्न केला सहज आपण आला कोठोनी. स्वामींनी हास्यमुख करोनी उत्तर दिले तया लागुनी, आम्ही कर्दळीवनातुनी प्रथमारंभी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर, दुसरे नगर देखिले अपूर्व, बंगाल देश समग्र आम्ही असे पाहिले. घेतले कालींचे दर्शन, पाहिले गंगातटाक पावन, नाना तीर्थे हिंडून हरिद्वार प्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर, हिंडलो तीर्थे समग्र, ऐशी हजारो हजार नगरे आम्ही देखिले. मग तेथून सहजगती पातलो गोदाटका प्रती, जियेची महाप्रख्याती पुराणांतरी वर्णिले. केले गोदावरीचे स्नान, स्थळे पाहिले परमपावन, काही दिवस फिरून हैदराबादेसी पातलो. येऊन या मंगळवेड्यास बहुत दिवस केला वास, मग येऊनी पंढरपुरास स्वेच्छेने तेथे राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर, रमले आमुचे अंतर काही दिवस राहिलो. तेथून स्वेच्छेने केवळ मग पाहिले मोहळ, देश हिंडूने सकळ सोलापुरी पातलो. तेथे आम्ही काही महिने वास केला स्वेच्छेने, अक्कलकोटा प्रती येणे तेथून या झाले. तैपासून या नगरात आनंदे आहो नांदत, ऐसे आमुचे सकल वृत्त असे मुळापासून. 12 वर्ष मंगळवेड्याप्रती राहिले स्वामीराज यती, परी त्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची न झाली. दर्शना येता साधू दिगंबर लीला विग्री यतीवर्य, कमरेवरी ठेवणी कर दर्शनती तयांसी. इति श्री स्वामी चरित्र सारामृतम नाना प्राकृत कथा समंत आनंदे भक्त परिसोतो द्वितीयाध्याय गोढः. इति श्री स्वामी चरित्र सारामृते द्वितीयाध्याय. श्रीरस्तु शुभं भवतु.
अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य ते या जगती, स्वामी चरणी ज्यांची भक्ती, त्यांसी नाही पुनरावृत्ती, पद पाविती कैवल्य. निर्विकार स्वामीमूर्ती, लोका चमत्कार दाविती, काही वर्ष करुणी वस्ती, मंगळवेढे सोडिले. मोहळा माझी वास्तव्य करीत, आप्पा टोळ झाले भक्त, तेथेची साकल्य वृत्त, अल्पमती केवी वर्णू. सवे घेऊन स्वामींसी, टोळ जाती अक्कलकोटासी, अर्ध मार्गावरुणी टोळांसी, मागे परतणे भाग पडे. टोळ गेलिया परतोनी, स्वामी चालले उठोनी, बहुत वर्जिले सेवेकांनी, परी न मांडिले त्या. तेथून या निघाले अक्कलकोटा प्रती आले, ग्रामद्वारी बैसले यतिराज स्वेच्छेने. तेथे एक अविद होता, तो करी त्यांची थट्टा, परी काही चमत्कार पाहता महासिद्ध समजला. पूर्व पुण्यास्तव निश्चिती आले चोळप्पाचे गृहाप्रती, स्वामींसी जाणून ईश्वरमूर्ती चोळप्पा करी आदर. योगयागादिक काही चोळप्पाने केले नाही, परिभक्तिस्तव पाही स्वामी आले सदनाते. तयासी देखुनिया भक्ती स्वामी तेथे भोजन करीती, तेव्हा चोळप्पाचे चित्ती आनंद झाला बहुसाळ. तैपासून तयांच्या घरी राहिले स्वामी अवतारी, दिवसेंदिवस चाकरी चोळप्पा करी अधिकाधिक. तेव्हा राज्य पदाधिकारी मालोजीराजे गादीवरी, दक्ष असूनी कारभारी परमज्ञानी असती जे. चोळप्पाचे गृहाप्रती आले कोणी एक यती, लोका चमत्कार दाविती गावात मात पसरली. लोकामाजी पसरली मात, नृपासी ऐकला वृत्तांत, की आपुल्या गाव नगरात यती विख्यात पातले. वार्ता ऐसी ऐकुनी राव बोलला काय वाणी, गावात यती येऊनी फार दिवस झाले, परी आम्हा श्रुतपाही आजवरी झाली नाही, आता जाऊनी लवलाही भेटू तया यतीवर्या. परी ते केवळ अंतर्ज्ञानी, ऐसी वार्ता ऐकली कानी, हे सत्य तरी येऊनी आत्ताच देती दर्शना. राव मुखातून वाणी निघाली, तोची यती मूर्ती पुढे ठेली, सकल सभा चकित झाली, मती गुंगली रायाची, खून पटली अंतरी, स्वामी केवळ अवतारी, अभक्ती पळून गेली दुरी, चरणी भक्ती जडली तै. सकळ सभा आनंदिली, समस्ते पावली वंदिली, षडोपचारे पूजिली स्वामी मूर्ती अनुप्राया. इति श्री स्वामी चरित्र सारामृते नाना प्राकृत कथा समंत प्रेमळ भक्त परिसुत तृतीयाध्याय गोडहा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. श्रीरस्तु, शुभं भवतु. इति श्री स्वामी चरित्र सारामृते अक्कलकोट नगर प्रवेशे तृतीयाध्याय.